Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. खोपोली शहर हे नव्यानं विस्तारत आहे. वाढणारी लोकसंख्या आणि दिवसेंदिवस नव्यानं येणारे प्रकल्प यामुळे उपलब्ध सुविधांवर ताण पडू नये म्हणून खोपोलीच्या प्रारूप विकास आराखड्यावर चर्चा करण्यात आली. मुंबईमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत अधिकारी आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांची चर्चा रंगली. सध्या लौजी गावात नव्यानं आरक्षित होणाऱ्या डम्पिंग ग्राउंडचा मुद्दा ज्वलंत विषय बनलाय. खोपोली शहरातील बाजारपेठेतील रस्ता आणि वाढणारी ट्रॅफिक समस्या, भविष्यात लागणारा पाणीसाठा आणि पाण्याची साठवणूक, शहरामधली पार्किंग व्यवस्था यासारख्या बाबींवर सकारात्मक चर्चा करण्यात आली. लौजीमध्ये डम्पिंग ग्राउंडचा मुद्दा पेटल्यानंतर नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया आल्या होत्या. त्यामुळे लौजी गाव इथले नागरिक आणि शेतकरी यांच्यावर कोणत्याही प्रकारे अन्याय होऊ देणार नाही, अशी ठाम भूमिका आमदार महेंद्र थोरवे यांनी मांडली. डम्पिंग ग्राउंड प्रकरणात माझं स्वतःचं लक्ष असेल. सकारात्मकरित्या खोपोलीचा विकास आणि नागरिकांच्या सूचना यावर काम केलं जाईल, असं सुद्धा आमदार महेंद्र थोरवे म्हणाले. खोपोलीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासाठी दोन एकर जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसंच छत्रपती संभाजी महाराज स्मारकसुद्धा लवकरच बनणार आहे, अशी चर्चा या मीटिंगमध्ये झाल्याची माहिती संकेत भासे यांनी दिली. खोपोलीच्या प्रारूप विकास आराखड्याच्या चर्चेसाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्यासह नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील पवार, डॉक्टर सुनील पाटील आणि शिवसेना पदाधिकारी यांच्यासह संकेत भासे उपस्थित होते. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.